मराठा तरुणाने पोलिसांसमोरच अंगावर ओतून घेतले पेट्रोल. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारातच घोषणाबाजी. एक मराठा लाख मराठा घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालयात पोलिसांसमोरच अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या तरुणाचे पोलीस कर्मचारी चंद्रकांत माळी आणि पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे यांच्या प्रसंगावधानामुळे प्राण वाचले. जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज दुपारच्या सुमारास हा आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आलाय. सगळे सोयरे अधिसूचनेचं कायद्यात रूपांतरण करावं यासाठी मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे ठाम आहेत. त्यातच आज ते गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुंबईतील निवासस्थानाकडे निघालेत. याचवेळी जालना शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एका तरुणाने अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी बंदोबस्त कामी तैनात करण्यात आलेले पोलीस कर्मचारी चंद्रकांत माळी आणि पोलीस उपनिरीक्षक नागरगोजे यांनी प्रसंगावधान दाखवत तात्काळ या तरुणाला ताब्यात घेतलं. त्याच्या हातातील पेट्रोलची बाटली आणि काडेपेटी काढून घेतली. त्यानंतर समुपदेशनासाठी या तरुणाला तालुका जालना पोलीस ठाणे येथे नेण्यात आलं. मात्र पोलिसांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला आहे.
मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. आता मरणार नाही तर काय करणार तुम्ही सांगा बरं आम्हाला.
कोण हे का?
एक तर शेत्या पण कमी, सगळंच कमी, आम्ही काय करणार? कवरलो आम्ही लोखंड उचलणार लोकांचं, कवरलो काम करणार आम्ही, तुम्ही सांगा ना
ते कुडे का काहीतरी नंबर आहे, कुडे कुडे लावेल त्यांचे त्याला फोन लावा, मला मला लावून द्या.
कुठपर्यंत काम करणार आम्ही? आम्ही पूर्ण आता माझी वय चाळीस वर्ष झाली साहेब, आता मी करून करून दहा वर्ष काम करीन, मग बाद में दहा वर्षामध्ये काय कमणार आम्ही, तुम्ही सांगा साहेब.
साहेब ओरडायला
पूर्ण जे पूर्ण हाताला घट्टे पडले साहेब काम करू करू आम्हाला. आणि हे सरकार निर्दयी सरकार आहे, काय करणार या सरकारला?
गाडी पाहिजे, गाडी फोर व्हीलर.
गाडी आणू का मग दोन?
आणि सरकारची इच्छाच असेल बलिदान
फोर व्हीलर
साहेबाची गाडी घेऊन या.
द्या म्हणून तर आम्ही बलिदान द्यायला तयार आहे साहेब. सरकारला बलिदानच पाहिजे असेल तर आम्ही बलिदान द्यायला तयार आहे, पण आम्हाला आरक्षण द्या, हीच आमची कळकळीची विनंती आहे साहेब तुम्हाला.
फोर व्हीलर कलेक्टर ऑफिसला आहे, कलेक्टर ऑफिसला कलेक्टर ऑफिसला, कलेक्टर ऑफिसला. हा.
आपलं कोण आहे सिक्युरिटी?